हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? चला तुम्हाला दाखवून आणते महालक्ष्मीचं मंदिर आणि महाद्वार रोड, कारण की आज आम्ही दोघीजणी शॉपिंगसाठी चाललेलो आहोत. खूप साऱ्या वस्तू घ्यायच्या आहेत, छोट्या मोठ्या अशा, कारण की उद्या आहे बड्डे. आज आम्ही दोघी रिक्षानं चाललेलो आहोत. चला इकडे रिक्षानं पोहोचलेलो आहोत आम्ही इथे महालक्ष्मीच्या मंदिरच्या इथे. तर थोडंसं इथून चालत जायचं आहे का रिक्षा पूर्ण आत जात नाही. आज दत्त जयंती आहे, तर सर्वप्रथम तुम्हाला दत्त जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर दोघीजणी आम्ही चालत चाललेलो आहोत. इकडे खूप सारे दुकानं वगैरे दिसत आहेत. भक्तीला भक्तीचे डोळे फक्त इकडून तिकडून तिकडून इकडून सगळं बघायला लागलेत, कारण की तिला असं गर्दीच्या ठिकाणी खूप एकाच ठिकाणी खूप सारं असं असतं ना, तर अशा ठिकाणी भक्तीला घेऊन आलं की थोडंसं चंचल होते. तर भक्तीचं खायच्याकडे अजिबात लक्ष नाही. भक्तीचं लक्ष आहे ते म्हणजे इथे जी मेहंदी काढतात ना हातावरती, ते ती भक्तीला काढून घ्यायचं होतं. तर म्हटलं ठीक आहे काढून घे, ही काय जास्त उशीर राहत नाही मेहंदी, म्हणजे दोन तीनदा पाण्यानं हात धुतला की ही मेहंदी निघून जाते. तर म्हटलं ठीक आहे, तिची इच्छा आहे ना. ॲक्च्युली मला काढायची होती, पण पहिलं मी चेक करूया म्हटलं भक्तीच्या हातावरती कसं दिसतं, आणि येतावेळी मी काढणार होते, पण बघू कसं भक्तीचं पूर्ण म्हणजे जरा व्हिडिओ होईपर्यंत, जेवढी खरेदी होईपर्यंत भक्तीच्या हातावरची मेहंदी जर अशीच्या अशी राहिली तर मी पुन्हा येतावेळी काढणार आहे माझ्या हातावरती. छान छान छाप वगैरे उठवले. हा हात एक हात ना साठ रुपयाला करून देतात. तर म्हटलं ठीक आहे, साठ रुपये महत्त्वाचे नाही, भक्तीचा आनंद महत्त्वाचा आहे. तर बघा किती छान छान झटपट मेहंदी, काय त्रासच नाही मेहंदी काढायचा किंवा काय, पण काढलेली मेहंदी आहे ती माझ्या हातावरती म्हटलात तर एक पंधरा ते वीस दिवस आरामशीर राहते जशी आहे तशी. आणि ही मेहंदी म्हटलात तर पंधरा तास तेवढे पण मुश्किल न राहते. तर असं काहीतरी नवीन ट्राय करून पण बघितलं पाहिजेत. इकडं उन्हातून तानातून हे काही नाही काहीतरी आपली कला घेऊन बसलेले असतात, तर त्यांना पण थोडासा सपोर्ट. तर ठीक आहे म्हटलं, भक्तीला म्हटलं घे काढून घे मस्तपैकी. आणि छोटी मोठी साचे होते ना, छान होती फुलं वगैरे अशी ते काढत होते, ते मला पण आवडली. झाला बघा भक्तीचा पूर्ण हात पाच मिनिटामध्ये, पाच मिनटं पण पूर्ण लागले नाहीत, पाच थोड्या तेवढं पूर्ण हात रंगवून झाला. थोडंसं ना चॉकलेटी कलर असा दिसायला, तर भक्ती काढून झाल्यानंतर तोंड अशी अशी करते. आणि हे घ्या महालक्ष्मी मंदिरचं दर्शन घ्या, कळसाचं दर्शन. छान असं मंदिरचं दर्शन वगैरे घेऊया, कारण की मी शोधायला लागले चप्पलचं स्टँड, पण ना थोडंसं इथलं सगळं चेंज चेंज केले, मला पण काय समजेना. इकडून जायचं होतं, पुन्हा मागून वळून आले. आणि इकडे लाईन वगैरे आहेत महालक्ष्मी मंदिराच्या आत जायला लाईन वगैरे आहे. मी लाईन लावून आतमध्ये जाणार नाही, कारण की हे एवढं फिरून जायचं आहे, कमीत कमी दोन ते तीन तास लागतील. तर आपल्याला आतमध्ये आता काय जायचं नाही आहे.
साड्या बघा किती छान छान आहेत. मंडळी आहे म्हटल्यावरती तर खूप सारे व्हरायटीज भरपूर भरपूर इकडे काही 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 काय आहे. तर मी सध्याला काही घेणार नाही आहे, फक्त दर्शन घेणार आहे. तर आतमध्ये जाऊया. भक्त आणि ह्या ना इथे आल्यानंतर मला एवढा सुगंध फक्त मोगऱ्याचा येत होता ना, एवढं भारी वाटत होतं की इथंच थांबावं असं वाटत होतं. इकडे चप्पल वगैरे काढले, पर्स वगैरे आपण डायरेक्ट घेऊन जाऊ शकत नाही, आतमध्ये चेकिंग आहे. तर इथं चेकिंग वगैरे करून घेऊया. एवढीशी माझी पर्स काय असणार आहे त्याच्यामध्ये. तर इकडे पर्स घेतली, सगळ्यांचीच चेकिंग होऊन जातं प्रत्येक गोष्ट आतमध्ये. तर मी चालले आतमध्ये दर्शन घ्यायला. जवळपास एक महिना झाला मी दर अंबाबाईला आले नव्हते. कोल्हापूरमध्ये राहून एक महिना झाला बघा मला अंबाबाईला येऊन. तर आज गर्दी पण खूप आहे आणि माझ्यासमोर तुम्ही रेड कलरमध्ये टी शर्टवाली मुलं बघताय, ती आहेत सहल आली, मुलांची सहल आली कर्नाटकातून, कारण की त्यांची लँग्वेज आता ती बोलतायत ना, मला इथे सगळा आवाज येतो ऐकायला, तर कन्नड आहे, त्याच्यामुळे ती कर्नाटकातूनच आलेली असावीत. चलो, एवढ्या गर्दीतून प्रवास, चारच पायऱ्या आहेत पण मला पंधरा मिनटं लागली तेवढं क्रॉस करून पुढे जायला. दर्शन वगैरे घेऊन मी पुन्हा बाहेर आले. भक्ती बाहेरच थांबली होती, मी तेवढे आतमध्ये गेले होते. हे बघ इकडे आले पटकन, जरासा व्हिडिओ पळवला हा. तर दर्शन झालं. मी आतलं कुंकू होतं ना ते घेऊन आले भक्तीसाठी थोडंसं बोटाला लावून, कारण की ती आतमध्ये आली नव्हती त्याच्यामुळे. आणि पुन्हा इथे समोरचं आहे तिथं पण घेऊ आपण जरा दर्शन. कोणी कोणी आत्ता ह्या ह्याच्यामध्ये कोल्हापूरला अंबाबाईचं दर्शनासाठी आलाय ना, त्यांनी मला कमेंट करून सांगा ह्या आठ दिवसात, ह्या पंधरा दिवसात. तर कारण की खूप सारे बदल आहे केलेले आहेत, पुन्हा खूप सारे डेव्हलपमेंट चालू आहे, बांधकाम वगैरे काय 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 काहीतरी चालू आहे, जे की मी प एक महिन्यापूर्वी आले होते ना तेव्हा हे नव्हतं. तिथून बाहेर पडलो लगेचच आपलं महाद्वार रोड चालू होतं. मला भक्तीसाठी पहिलं शॉपिंग करायची होती, कारण की उद्या जाय जाण्यासाठी तिच्याकडे खास अशी कपडे नाहीत आणि शॉर्टवाली कपडे तिला पाहिजे होती, तर ते घ्यायला पहिलं आले. तर भक्तीला एकतर काही दाखवलं तरी पसंत पडत नाही, हा तिचा मोठा प्रॉब्लेम. मला वाटते जवळपास सात आठ आम्ही टॉप बघितले, त्याच्यानंतर फायनल करून एक घेतला आणि आता मग दुसरं काहीतरी बघायचं, कारण एकाच ठिकाणी सगळं आहे त्याच्यामध्ये थोडंसं बरं पडतं. मॉलसारखं आहे कपड्यांचं. मी इथे भक्तीला आणि बघू मला जर काय माझ्यासाठी आवडलं तर इथे घेईन, नाहीतर मग राहू दे. तर भक्तीचं इकडे झालेलं आहे आणि आत्ता मला घ्यायची आहे पर्स, जी की तुम्हाला मी घरात पण बोलले होते, माझी पर्स थोडीशी छोटी पडायला लागली, जे की मोबाईल ठेवल्यानंतर बाकी काहीच बसत नाही. आणि बाहेर प्रवास करताय मला थोडं नाही थोडंसं म्हणजे लिपस्टिक म्हणा, रुमाल म्हणा, पाण्याची बॉटल, असे छोटे छोटे काही गोष्टी आहेत ना त्या पर्समध्ये त्या छोट्यावाल्या ठेवायला मिळत नाही, त्याच्यामुळं थोडीशी मोठ्या साईजची मला पर्स घ्यायची आहे. तर बघू ह्याच्यातली मला कुठली आवडते. भक्ती एक दाखवते, मी एक दाखवते, त्याच्यामुळे त्यांना तरी आम्ही कन्फ्यूज करून सोडलेला आहे. एकदम मोठी पण नको आहे, एकदम छोटी पण नको आहे, अशामध्ये घ्यायची आहे. तर इकडे थोडीशी ब्रँडमध्ये आम्ही बघत होतो. इथे दोनशे अडीचशे दोनशेपासून सुरुवात, छोट्या पर्स दोनशे रुपये अडीचशे रुपये इथून पर्सची सुरुवात होते. ते मग तुम्ही किती घ्या कितीची घ्याल ति तिथंपर्यंत अरेंज आहे. तर अशी ना एकदम ही जरा छोटी वाटत होती आणि कलर काय एवढा मला काय खास वाटला नाही. तर हा तरी नाही, अशामध्येच मला घ्यायची आहे छोटीवाली. तर बघूया कुठली. तर मला ना हा जरासा कलर जरा बरा वाटला आणि पर्स पण छान वाटली जरा, म्हणजे ह्याच्यामध्ये माझी छोटीवाली पाण्याची बॉटल वगैरे बसून जाईल, त्याच्यामुळं ही फायनल मी पर्स घेतलेली आहे. कशी वाटली तुम्हाला पण ते पण मला कमेंट करून सांगा, छान आहे का. तर ह्याच्यातलं जे कागदं वगैरे काय काय होती ना ते सगळे मी काढून द्यायला सांगते. तर झालेली आपली आहे पर्सची मेन म्हणजे खरेदी झाली. आता इकडे चला थोडंसं पुढे जाऊया आणि पुढे काय काय बघूया. आपल्याला नेलपेंट घ्यायचे आहे, कारण की उद्या मला कुठला कलर घालाय लावायचा आहे नेलपेंटला ना ते अजून मी डिसाईड केलं नव्हतं, पण बघू इथं भंडार आहे नेलपेंटचा, त्याच्यामध्ये आपण एक दोन कलर का असे ना आपण घेऊन जाऊ, कारण की मी एकदम एकदम कलर घेते ना तर त्याच्यामुळं मला थोडासा प्रॉब्लेम येतो, घट्ट होते. म्हणजे माझ्या आता जवळपास ना नऊ दहा नेलपेंट मी टाकून दिलेत आजच सकाळी आजच सकाळी मी टाकून दिलेत, कारण की कपाटात मी बघत होते प्रत्येक नेलपेंट ओपन केलं तर घट्ट घट्ट होती, म्हणजे जेवढी होती ना ते मी फेकून दिल्या, कारण की जे हे आहेत आहेत म्हणपर्यंत ना दुसरी येणार नाही. तर मी आता इकडे ना एक दोन पीस फक्त घेणार आहे मी, जास्त नाही घेणार आहे. दोन पीस भक्तीच्या आवडीचा एक आणि माझ्या आवडीचा एक, असे करून दोन पीस घेईन. ही एक ओढणी एवढी मला त्रास द्यायला लागली ना, हा एक कलर आणि पिंक कलरमध्ये एक असं, हा म्हणजे जर मी गुलाबी साडी नेसली तर मला ते दोन्ही मॅच होतील. भैयाला दाखवून आपलं ह्या दोन मी घेतलेत, त्यांना पेमेंट देऊया. आणि मग नेक्स्ट काय आहे काय नाही, भक्तीची तर खरेदी मला वाटते मी इथून जाईपर्यंत पूर्ण होणार नाही. मी एक घेतलं की मला दुसरं सांगते लगेच, अगं अजून ते राहिले, अजून ते राहिले. तर पहिलं ना इथे मला चिंचा, आंबा, परत आवळे हे बघितल्यानंतर तोंडाला आलं होतं पाणी. तर मग म्हटलं एखादा चिंचेचा गोळा घ्यावा, म्हणजे एकदम इच्छा अशी व्यक्त झाली आहे म्हटल्यावरती ते जरासं तरी खायलाच पाहिजे. तर त्याच्यामुळे ना मी इकडे मी छोटावाला चिंचेचा गोळा घेणार आहे, जो की त्याला चटणी मीठ वगैरे लावून एकदम मस्तपैकी तयार केलेला आहे ना. तर हा आंब्याला पण तसंच केलं, पण आंबा फारसा मला नाही आवडत. भक्तीला आणि मला दोघींना पण चिंच आवडते.
तर भक्तीला तेच विचारत होते, आंबा घेऊ का? तर भक्ती बोलली नको, मला आंबा नको आहे. आणि आंब्याचं थोडं काय होतं, मग पाणी लगेच असं हे होतं ठेवलं की. तर त्यांनी ना तो चिंचेचा गोळा घेतला, पण मी त्यांना सांगितलं तो नको, तो नको, चिंचेला जे चटणी आणि मीठ लावलेलं आहे तोच द्या म्हणून. तर घेतलेला आहे इकडे. खात खात आपण जाऊया. आता लगेच खात नाही कारण की आत्ता खरेदी करायची आहे. तोपर्यंत मला समोर दिसले ओढणी, जो की मी पहिली ही माझी ओढणी आहे ना रेडवाली, ती चेंज करणार आहे आणि दुसरी सेम रेड घेतली मऊवाली एकदम, आणि ही ब्लॅक व्हाईटवाली अशी ओढणी घेतली. म्हणजे ही ओढणी आहे ना माझी होती ती एकदम अशी पडतच होती सारखं, म्हणून मी ही रेडवाली नवीन ओढणी घेतली, जी की एकदम कॉटनमध्ये आहे, जी की हलणार नाही एकसारखी ठेवली तरी. तर दोन ओढणी घेतलीत मी. आणि इथे थोडेसे मला कानातले, पुन्हा छोटूवाला कप घ्या बघा, खेळण्यातला आहे कप, अशी पूर्ण सेट आहे हा. छोट्या मुलांचा चहा काय त्याच्यामध्ये मला वाटतं एक घोट पण बसणार नाही, पण मी तरी पण बघितलं एक छान असं. त्याच्यानंतर काय घ्यायचं आहे आपल्याला सांगा बघू. खूप सारं घ्यायचं आहे, घ्यायचं आहे. जोपर्यंत मी इथं महाद्वार रोडला आहे तोपर्यंत पूर्ण पाकिट रिकामी झालं पाहिजेत. तर खूप गर्दी होती, चालतासुद्धा येत नव्हते, एवढं आज गर्दी होती. आणि शनिवार रविवारचं महाद्वार रोडला खूप सारी गर्दी असतेच असते, दोनच दिवस. आणि इकडे आज ना आम्ही दुपारी आलोय, त्याच्यामुळे ना थोडी दुकानं अजून ओपन करायची आहेत, थोडी दुकानं ओपन केलेत असं आहे. नाही तर जर संध्याकाळी जर आलात ना तर एवढी गर्दी असते ना, चालायला पण मिळत नाही एवढं गर्दी. आणि थोडंसं चालून आम्ही दोघी पण थकलोय, तर पहिला अननस थोडंसं खाऊन घेऊया. भक्तीने इकडं बघा, भक्तीचा हात, अननस घेतलं आणि मग पुन्हा ओपन उघडच होतं ना, तर म्हटलं पहिला इथेच संपूया ते, आणखी पुन्हा धूळ बसायला नको. भक्तीला पण खायचं होतं आणि थोडंसं म्हटलं ठीक आहे, दुसरं काही खाण्यापेक्षा अननस खाऊ छान असं. तर अननस खाऊन झालेलं आहे. आणि आत्ता मी गेले ह्या दुकानमध्ये, जो की मला घ्यायचे टॉप, जीन्सवरचे टॉप घ्यायचे आहेत. किती घ्यायचे ते माहीत नाही मला, माझ्या मापाचे माझ्या पसंतीचे असं मिळाले तर मग दोन तीन घेईन किंवा मग बघू. तर मी बघ मी खूप सारे टॉप काढायला लावले त्यांना, पाप बिचारे आजोबा होते, हा हा कसा बसेल काय, पण काय झालं होतं ते एलमध्ये म्हणजे स्मॉलमध्ये होते आणि एलमध्ये होते असे ना, म्हणजे मला बसणारे नव्हते, लहान मुलींचे असे होते, म्हणजे भक्तीला बसले असते, जरासं मोठा झाला असता पण भक्तीला वगैरे व्यवस्थित बसले असते, अशा मापाचे होते. बहुतेक खरंच खूप जाड झाले वाटतं असं मला वाटायला लागले, कारण की मी त्यांना सांगते तो टॉप जे जे मला आवडत आहेत ना, शक्यतो मला व्हाईटमध्ये असे टॉप असतात ना ते जास्त आवडतात. तर मी जे जे त्यांना विचारते तर त्याच्यातली साईज मॅडम तुमच्या मापाची नाही हे असं आजोबा सांगत होते. शेवटी फायनली ना एक एक ड्रेस मला सापडला आणि मी तो मग घेतला, कारण की उद्या बघू, उद्या बाहेर गेल्यानंतर जीन्स टॉप साडी तर असेलच, घालावी लागली तर माझ्याकडून नसेल ना.
तर त्याच्यामुळं थोडीशी खरेदी केली मी आणि घेतले टॉप वगैरे. लाँग ड्रेस होते हे वाले ना, तर मला आवडला होता पण नाही घेतला, असं होतं. तर भक्तीने तर थोडंसं उभा फोन धरल्यामुळं हा थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे, समजून घ्या. थोडंसं भक्ती कसं झालं होतं, व्हिडिओ म्हणजे कसं ड्रेस बघण्यामध्ये थोडंसं व्हिडिओ उभा धरतो की आडवा करतो हे माहीत नाही. तर हा बघा कसा वाटतोय, छान वाटतोय ना? मला तरी आवडला, कारण की कापड थोडं छान आहे, त्याच्यामुळं थोडंसं म्हटलं हा असू दे, तर तो घेतलेला आहे मी. तुम्हाला पण कसा वाटला कमेंट करून सांगा. त्याच्यामध्ये कलर फक्त हिरवा, निळा आणि हा पिंक कलर असाच होता, पण पिंक कलरचा मला जास्त आवडला, त्याच्यामुळं मी तो घेतलेला आहे. महाद्वार रोडला जास्त करून फक्त लेडीजचंच जे काही सामान असेल ते मिळतं, जेंट्सचं ना काय मिळतच नाही. कारण की मला गौरांगनं सांगितलं होतं, मम्मी मला पण काहीतरी आणायचं म्हणून, पण काय करू, मुलांचं काय नाहीच आहे, ते जे आहे ते फक्त लेडीजचंच आहे. तर इकडे मला मोत्यांच्या पण माळा दिसलेल्या आहेत, तर त्याच्यातली पण एखादी घ्यायची आहे, नथ वगैरे घ्यायची आहे. बघितलं काय मी काय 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 आज एका दिवसात खरेदी करणार आहे आणि एकच व्हिडिओ हा मोठा अपलोड करेन, कारण की ते पण सांगते तुम्हाला, कारण की छोटे छोटे व्हिडिओ केले ना तुम्ही लोकं कंटाळाल. तर बरेच वेळा असं होतं बाहेरचं गे बाहेर गेल्यानंतर ना छोटे छोटे व्हिडिओ अपलोड करत राहते मी ना. तर म्हटलं आजचा दिवसाचा जो व्हिडिओ असेल ना, जवळपास वीस बावीस मिनिटाचा व्हिडिओ हा होईल, तो एकच व्हिडिओ अपलोड करायचा. पिशवी फुल्ल भरली आहे इकडे आणि एकच पिशवी घेऊन आले होते, एवढं काय घ्यायचं नाही, एवढं काय घ्यायचं नाही असं करायचं करत ना फुल्ल पिशवी भरलेली आहे. तरी अजून आमची खरेदी संपलेली नाही आणि महाद्वार रोड अजून अर्धसुद्धा पार केलेलं नाही आम्ही. तर मग आणि किती पिशवी भरेल माहीत नाही, पण नाही ओझं मला उचलायला लागणार आहे, भक्तीला नाही. भक्ती एक मोबाईल फक्त धरली आणि निमित्त झाले मी व्हिडिओ बनवते, तर जे काही ओझं असेल ना ते मला घ्यायचं आहे. त्याच्यामुळे थोडंसं कमी खरेदी केलेली बरी. गाडीवरून गाडीवरून आले की तेवढंसं काय वाटत नाही, घेतलं बॅगेत टाकलं, गाडीला बॅग लावली, एवढं काय वाटत नाही. तर बघूया आता आणि काय नवीन आपल्याला शोधून शोधून सापडते का, काय घ्यायचं आहे का. तिकडे रांगोळी वगैरे आहे. माझं ना हात दुखा लागला आहे, पाय दुखा लागला आहे. ती पिशवी एका हातात, इकडेच्या हातात ह्या पायावरती घेऊ शकत नाही, म्हणजे ह्या हातात घेतल्या आणि तिकडच्या पायावर जास्त भार पडतो आणि मग दुखतो पाय. तर मी इकडच्या हातातच घेतली अशी उजव्या हातामध्ये. भक्ती माझ्या मागून मागून येते, तिला सांगितले मला सोडून कुठेही जायचं नाही. आणि एक ना हे आजीबाईची केस, तर ती घेतली भक्तीला, म्हटलं ठीक आहे घे बाई घे.
जी ले अपनी जिंदगी. भक्ती शक्यतो पप्पांच्या बरोबर जायला नाही का म्हणते माहिती का? मिस्टर काय करतात, ज्या कामासाठी गेलेत ना तेवढंच घेतात आणि रिटर्न येतात. तसं मुलींचं होत नाही ना. तर मला इथे झुमके घ्यायचे जे की तुम्हाला मी सकाळीच बोलले होते, मला खूप सारे कानातले घ्यायचे आहेत. हे झुमक्यांचं दुकान आहे. तर बघूया, थांबा जरा एक मिनटं, पिशवी पहिला हातातली खाली ठेवूया ना, असा हात मोडून जाईल माझा. तर हे बघा, लहान मोठे सगळे असे साईजचे ना झुमके इथं आहेत, खूप सारे व्हरायटीज पण आहेत. तर मी इथेच एकाच ठिकाणी घेते जेवढे पाहिजे तेवढे, म्हणजे पुन्हा पुन्हा फिरायला नकोत. खरंच खूप पाय दुखतायत भक्तीचे पण माझे पण. भक्ती काल एवढं खेळून आले आणि आज पुन्हा एवढं चालायचं, म्हणून मी तिला बॅग वगैरे काय तिच्याकडे दिली दिलेली नाही आहे. तर thank you so much. एवढ्या ना म्हणजे लोकांचे आशीर्वाद माझ्याबरोबर आहेत, एवढ्या लोकांचा सपोर्ट माझ्याबरोबर आहे. आज लाईव्ह वगैरे करून मी घरातून बाहेर पडले, त्याच्यामुळं मला आता वाजले तीन, तीन सव्वा तीन वाजलेत. तर आमची अजून खरेदीच चालू आहे. एक वाजता आले मी. बघितलं काय, बायकांची कामं ही असलीच असतात, लवकर काय आवरत नाहीत. तर इकडे ना मी मला मला मोठ्या साईजचे झुमके घ्यायचे होते. एक तीन ते चार झुमके घेतले. शंभर रुपयाला एक झुमका आहे. तर तीन चार माझ्यासाठी झुमके घेतले. भक्तीसाठी छोटंवालं कानातलं घेतलं जे की साठ रुपयाला आहे. ते दोन कानातले घेतले. असं ना आमची ही कानातल्यांची खरेदी झाली. तर भक्ती मला म्हणत होती की मम्मी तू छोटेवाले घेऊ नको, तुला चांगले दिसत नाहीत, तू सगळे मोठेवाले घे. पण इथं झुमके सोडले तर दुसरे मोठे कानातले नव्हते. तर हे बघा, पाच सहा कानातले मी घेतलेले आहेत इथे. बस झाले. नेक्स्ट टाईम आले की पुन्हा आणि घेऊया, कारण की अजून घे म्हटलं तर अजून पण घेऊ शकते मी, पण नको. चलो, सहा बस झाले. तर इथे क्लिप वगैरे दोन क्लिप घेतलेले आहेत, सहा झुमके घेतलेले आहेत. तरी पण आणि चेक करतेच मी, एवढी सारे घेतलेले आहेत. आणि बिल करून येते पटकन. तर चलो, इकडे जवळच मंदिर आहे, घंटा वाजते, मला ऐकायला पण येते. आणि इथलं झालं बिल करते आणि मग मंदिरात जाऊया. म्हणजे हे बघा इकडे मंदिर आहे श्री स्वामी समर्थ मंदिरचं दर्शन पण घेऊया देवाचे, म्हणजे दोन्ही कामं पण आल्यासारखी होतील. छान छान. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दर्शन घेतलं, भक्तीला पण दर्शन घ्यायला दिलं, प्रसाद घेतला. आणि प्रसाद म्हणजे खडीसाखरचा प्रसाद होता, तो प्रसाद घेतला. आणि पुन्हा आणि महाद्वार रोड, म्हणजे आणि काही नवीन आहे का बघूया. तर भक्तीचा जो हे तिला ना धूळ बसते म्हणून फोडू नको म्हटलं, रिक्षात बसल्यानंतर खा किंवा घरात गेल्यानंतर खा, म्हणून तिनं ना पिशवीतून काढलं नाही. पण ते जे होतं ना ते पूर्ण होतं भरलेलं, ते अर्धं झाले. तर आत्ता तहान लागले, पण तहान लागले म्हणून पाणी नाही पिणार आहे. तहान लागले म्हणून आम्ही पिणार आहे दोघीजणी लस्सी, माईलेकी. तर छान आहे लस्सी पण छान आहे. परत जे आम्ही कोल्ड्रिंक शॉपमध्ये आलो ना, ते पण छान आहे, एकदम फ्रेश आहे. तर लस्सी घेऊन आपलं रिक्षात पुन्हा रिक्षा शोधायला बरं. हे इकडे पर्स वगैरे आहे माझी, म्हणजे पिशवी आहे, पुन्हा नवीन घेतलेली पर्स आहे. पुन्हा पिशवीत बसेना म्हणून एक जो ड्रेस होता तो हातातच घ्या धरावा लागला. दुसरी पिशवी एका त्या ड्रेससाठी दुसरी पिशवी घ्यायला नको म्हटलं. आणि आम्ही आलो लस्सी वगैरे घेऊन आता रिक्षामध्ये. तर भक्तीनं ते खाल्लंच नाही, तिला फोड म्हणत होते. आता रिक्षात बसले, रिक्षा सुटायला, कारण की आम्ही तिघीजणीच होतो, ती शाळेची मुलगी एकटी होती ना, आम्ही दोघीजणी. रिक्षा भरायला अजून वेळ आहे म्हणून भक्तीला म्हणत होते की खा तोपर्यंत, तर नाही बोलली, मी घरी गेल्यानंतर खाणार. तर ठीक आहे. मग इथं भक गणपती बाप्पा होते, गणपती बाप्पांचं पण दर्शन घेतलं. हा हे गणपती बाप्पा आहेत ते रिक्षातले आहेत बरं का, ज्या रिक्षामध्ये आम्ही बसलेलो आहोत ते. तर रिक्षात बसल्यानंतर थोडासा व्हिडिओ केला आणि आत्ता रिक्षा सुटते, कारण की खूप वेळ म्हणजे दहा पंधरा मिनटं थांबूनसुद्धा रिक्षामध्ये आम्ही तिघीच आहे. त्याच्यामुळं ते म्हटले की ठीक आहे आता आपण निघूया, कारण की अजून कोण आलेलं नाही आणि बराच वेळ बसलो ना, तर ते ते स्वतःच बोलले की निघूया म्हणून. म्हटलं भक्तीला व्हिडिओचा एंड करूया. तर असा होता आमचा आजचा दिवस दिवस कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा. आणि जी जी मी आज खरेदी केलेली आहे तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही खरेदीला करायला गेल्यानंतर काय काय एन्जॉय करता, काय काय गोष्टी घेता ते पण मला कमेंट करून सांगायचं आहे. चलो bye bye, take care, good day. Like करायला विसरायचं नाही हां. चला बाय बाय.